नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला काही अडचणी येत आहेत आणि काही अडचणी येणार आहेत, जसे की स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र, शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचे प्रमाणपत्र, स्वयं घोषणापत्र, भाडेचिठ्ठी, भाडेपत्र करारनामा, हे जे काही प्रमाणपत्र आहेत हे तुम्हाला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म भरत असताना जोडावी लागणार आहेत. मग तुमच्या मनात प्रश्न असेल की आता हे आम्ही फॉर्म जे आहेत, हे जे काही प्रमाणपत्र आहेत ते कुठून आणायचे आणि कशा प्रकारे ते तयार करायचे, तर हे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रो, सर्वात आधी तुम्हाला हे सांगायचं आहे, मागे मला एका मुलीने मेसेज केला आणि म्हणे सर की हा जो ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म आम्ही भरत आहे तो आम्हाला कुठं जमा करायचा आहे. तर जर तुम्ही पुण्यामध्ये शिक्षण घेत असाल तर विश्रांतवाडीचं जे समाज कल्याण कार्यालय आहे तिथं तुम्हाला जाऊन हा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म जाऊन सबमिट करायचा आहे. तिने आणखी असा एक प्रश्न केला की सर विश्रांतवाडीला जायचं कसं? आता ते पण तुम्हाला सांगतो. मनपावरून तुम्हाला विश्रांतवाडीची बस लागते, ते घ्यायची, मेंटर कॉर्नरला उतरायचं, तिथं वसतिगृहाचं कार्यालय आहे, समाज कल्याण कार्यालय आहे, तिथं जायचं आणि फॉर्म द्यायचा आहे. ठीक आहे. आता आणखी पुढचा एक प्रश्न की हा जो तुम्ही प्रश्न केला की शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचे प्रमाणपत्र, स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र. आता विद्यार्थी मित्रो, जे विद्यार्थी आधी स्वाधार फॉर्म भरायचे, ठीक आहे, जे विद्यार्थी स्वाधारचा फॉर्म भरायचे त्यांना एक वर्ष अगोदर काय करायला लागायचं की 100 रुपयाचा बॉन्ड पेपर आणायचे, त्यावर नोटरी करायचे, ठीक आहे, ॲडव्होकेटचा शिक्का घ्यायचे आणि ते तिथं लावून द्यायचे. त्यासाठी खर्च यायचा 100 रुपयाचा बॉन्ड पेपर, त्या वकिलाची फीज, असा 500-600 रुपये त्याला खर्च यायचा. पण मग समाज कल्याण कार्यालयानं काय केलं की हे तयार करण्यासाठी की स्थानिक रहिवासी नाही आहात तुम्ही आणि शासकीय वसतिगृहामध्ये तुमचा प्रवेश नाही आहे किंवा तुम्ही शासकीय वसतिगृहाचा लाभ घेत नाही आहे, यासाठी त्यांनी एक नमुना पत्र तयार केले. ठीक आहे. त्यावर तुम्हाला 5-5 रुपयाचे स्टॅम्प पेपर जोडायचे होते आणि स्वाधारला तो फॉर्म जोडून सबमिट करायचा होता. म्हणजे त्या नोटरीसाठी किंवा 100 रुपयाचं बॉन्ड पेपर घेऊन ते करण्याची नंतर काही गरज नव्हती. आता झालं असं की ते कागदपत्र माझ्याकडे आहेत, म्हणजे ते 5-5 रुपयाचे स्टॅम्प पेपर लावून देण्यासाठी रहिवासी नसल्याचा दाखला, स्थानिक रहिवासी नसल्याचा दाखला, शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचा जो काही प्रमाणपत्र आहे ते माझ्याकडे आहेत. परंतु जेव्हा मी इथं आता विश्रांतवाडीला समाज कल्याण कार्यालयाला भेट द्यायला गेलो आणि त्यांना जेव्हा विचारलं की आम्ही हेच कागदपत्र तिथे जोडायचे का, तर ते म्हणाले की अजून आम्ही ते तयार केलेलंच नाही म्हणे, अजून आम्ही ते नमुने तयार केलेलंच नाही, अजून आमचं फिक्सच झालेलं नाही म्हणे की आम्ही ना तेच कागदपत्र इकडं जोडायला लावायचे की काही वेगळं फॉर्मॅट तयार करायचा. तर त्यांनी अजून फॉर्मॅट तयार केलेला नाही. मग मी म्हटलं हे आम्हाला कधी माहीत पडेल आणि कुठे माहीत पडेल? तर ते असे म्हटले की तुमचं कॉलेज कोणतं आहे? त्यांनी मला कॉलेज विचारलं. म्हणे आम्ही तुमच्या कॉलेजला, युनिव्हर्सिटीला सगळीकडे म्हणे हे माहिती पाठवणार आहे, तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये जायचं आणि स्कॉलरशिप सेक्शनला जाऊन हे सगळी माहिती विचारायची, त्यांना आम्ही फॉर्मॅट वगैरे सगळं पाठवून देऊ, तिथं तुम्हाला सगळं काही मिळेल. म्हणजे आता तुम्हाला जो तुमचा काही मिळणार आहे हा फॉर्मॅट की तुम्हाला रहिवासी नसल्याचा जो दाखला आहे किंवा स्थानिक शासकीय वसतिगृहात किंवा शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे, स्वयं घोषणापत्रसुद्धा आहे, ते सुद्धा ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे आणि ते तुम्हाला कुठं मिळेल तर तुमच्या कॉलेजच्या ठिकाणी. जर तुमच्या कॉलेजच्या ठिकाणी मिळाला नाही तर तुम्ही सरळ कुठं जायचं, समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे, आणि इथं त्यांना जाऊन मागायचं. अजून त्यांनी ते तयार केलेलं नाही आणि अजून त्यांनी हे पण सांगितलं नाही की ते जे स्वाधारवाले जोडतात तेच तुम्ही जोडायचं की तुमचं वेगळं आहे, असं काहीही त्यांनी सांगितलं नाही. आता काही विद्यार्थी असं म्हणतील की सर आम्ही 100 रुपयाचा बॉन्ड पेपर घेतो, नोटरी करतो, जोडतो आणि देतो. तर कसं आहे, अजून जर त्यांनी फिक्स केलं नाही तर तुम्ही कशाला तुमचे पैसे खर्च करता रिकामे, ठीक आहे. आणि वारंवार तुम्ही मला मेसेज करून ते विचारत आहेत की हे तयार कसं करायचं. अहो अजून त्यांनीच ठरवलेलं नाही ते तयार कसं करायचं, तर मी तुम्हाला कसं सांगणार आहे कसं तयार करायचं म्हणून, ठीक आहे. तर ते बाकीचे जे स्वाधारवाल्यांसाठी डॉक्युमेंट आहे, भाडेचिठ्ठीचं किंवा हे वसतिगृहात राहत नसल्याचं किंवा स्थानिक रहिवासी नसल्याचं स्वयं घोषणापत्र, हे सगळं आपल्याकडे आहे स्वाधारवाल्यांचं. जर त्यांनी असं म्हटलं की तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथं जोडायचे आहे लिहून 5-5 रुपयाचे स्टॅम्प पेपर लावून 100-150 रुपयात जर तुमचं काम होत असलं तर तेच डॉक्युमेंट मी तुम्हाला टेलिग्रामला देऊन देईल, ते भरायचे, ते जोडायचे आणि सबमिट करायचे. परंतु त्यांनी अजून असं काहीही सांगितलं नाही, ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार सर मग आम्हाला हे माहीत कधी पडेल, आम्ही काय करायचं? तर तुम्ही मला मेसेज करण्यापेक्षा तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे तिथं जाऊन स्कॉलरशिप सेक्शनला जायचं. तिथं स्कॉलरशिप सेक्शनला गेलं तुमच्या त्या कॉलेजच्या की ते तुम्हाला बरोबर सांगतील की फॉर्म सुरू झाला आहे का, फॉर्मसाठी कोणकोणते डॉक्युमेंट आहे, हे प्रमाणपत्र तुम्हाला कशा प्रकारे मिळतील, तेच तुम्हाला ते सगळं काही प्रोव्हाइड करतील. त्यांच्या वेबसाईटवर स्वतः ते प्रोव्हाइड केलेलं असेल तुम्हाला, ठीक आहे. डाउनलोड करायचं, प्रिंट करायचं आणि भरायचं. पण अजून त्यांनी ते तयार केलेलं नाही. जेव्हा तयार करतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आता आणखी तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही काय करता माहिती आहे का, की म्हणजे मला असं तुम्हाला हे नाही करायचं, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही मेसेज करून टाकता की आता हे आम्ही यस करू की नो करू. आता ही माहिती तर तुम्हाला असली पाहिजे ना की तुमच्याकडे कोणतं कागदपत्र आहे. आता मला सांगा, जर तुम्ही अनाथमध्ये नसाल तर तुम्ही यस केलं पाहिजे की नो केलं पाहिजे? हां, तुम्ही जर हँडिकॅप नसाल तर तुम्ही यस केलं की नो केलं पाहिजे? अशा पण जर गोष्टी तुम्ही मेसेज करायला लागले तर मग याचे उत्तर कसे द्यायचे? आता मला पण अभ्यास असतो ना. काल माझा माहिती आहे का की या पोरांना मेसेज रिप्लाय देण्यामध्ये माझा पूर्ण दिवस चालला गेला. म्हणजे मला पण अभ्यास करायचा आहे, माझे पण पेपर जवळ आलेले आहे. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही स्वतः सर्च करा, ज्या मुलांनी स्वाधारचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना पण विचारा. आणि हो, जर तुम्ही पुण्यात असाल ना तर विश्रांतवाडीला समाज कल्याण कार्यालय आहे, तिथं जाऊन भेट द्या. पहिली गोष्ट म्हणजे की तिथलचे जे लोक आहेत ना ते काही पद्धतशीर तुमच्यासोबत बोलत नाही, तुमच्यासोबत काय माझ्यासोबत पण पद्धतशीर बोलत नाही. त्यांना काय पडलेलं असते की जे विचारायला आले ना त्यांना काढून द्यायचं पहिले. म्हणजे पद्धतशीर सांगायला पाहिजे ना की या प्रश्नाचं हे उत्तर आहे किंवा हे अशा प्रकारे तुम्ही करा, सांगू म्हणता आम्ही नंतर. त्यांना म्हटलं की वर्तमानपत्रामध्ये न्यूज येत आहे, मग ते वर्तमानपत्रामध्ये जे न्यूज येत आहेत ते खोटे आहे का? तर ते असे म्हटले की वर्तमानपत्रावाले काही पण छापत आहेत, आम्ही अजून प्रेस नोट काढलीच नाही म्हणे.
आम्ही प्रेस नोट काढू, आम्ही वेळापत्रक काढू, मग ते आम्ही समाचारपत्रांमध्ये, न्यूजपेपरमध्ये टाकू म्हणे. ते न्यूजपेपरवाले कोणत्या तरी जिल्ह्याचं बघताय आणि न्यूजपेपरमध्ये टाकताय. तर याची जर तुम्हाला ॲक्युरेट माहिती पाहिजे असेल, जर तुम्ही पुण्यात असाल तर समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे तुम्ही भेट दिली पाहिजे. ठीक आहे, ही आग्रहाची विनंती. आणि तुमच्या कॉलेजच्या स्कॉलरशिप सेक्शनला जाऊन याबद्दलची तुम्ही विचारणा केली पाहिजे. ठीक आहे, आता हे स्वयं घोषणापत्र, स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रमाणपत्र, वसतिगृहात राहत नसल्याचे जे काही प्रमाणपत्र आहे किंवा भाडेचिठ्ठी, भाडे प्रमाणपत्र जे काही करारनामा आहे, तर हे सगळं काही तुम्हाला केव्हा माहिती पडेल आता? जेव्हा तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये स्कॉलरशिप सेक्शनमध्ये जाऊन भेट देसाल किंवा समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे जाऊन त्यांना विचारपूस करसाल, कारण त्यांनी अजून ते तयार केलेलं नाही. काही 2-4 दिवसामध्ये ते तयार करतील, 4-5 दिवसामध्ये, आणि त्यानंतर ते कॉलेजला नोटीस पाठवतील. जे कॉलेजेस आहेत ना, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेली आहे तिथं ते सगळी काही माहिती पाठवतील आणि ते कॉलेजवाले तुम्हाला माहिती सांगतील. फॉर्म भरायची जास्त घाई करू नका, त्यांनी काही शेवटच्या डेट अजून सांगितलेल्या नाही. तुम्ही कालच फॉर्म सुरू झाले आणि आज तुम्ही लगेच फॉर्म भरतो, सगळं काही तयार करतो, तर इतकी घाई करू नका. तुम्हाला जर जे डेट देतील ना ते त्या डेटच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरायचे. ठीक आहे, तर ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती होती. आणखी काही माहिती असली तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला माहिती देणारच आहे. ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी मेसेज करू नका. जर खरोखर जेन्युअन प्रॉब्लेम असेल तर विचारलं तर ठीक आहे, पण तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर मेसेज करसाल तर मग ते अवघड होऊन जाईल. ठीक आहे, मला पण थोडासा अभ्यास करायचा असतो, थोडासा नाही, माझे पण पेपर जवळ आलेले आहे, त्यामुळे तुम्ही माझा पण थोडा विचार करा. ठीक आहे, आज तिथं गेलो विश्रांतवाडी पुणे येथे, माझा फुकटचा तिथं चक्कर वाया गेला. एक तर वेळ तर वेळ निघून जाते आणि एक तर ते काही सांगत नाही बरोबर तिथं पद्धतशीर, आणि डोकं पण खराब होते ते बरोबर बोलले नाही की. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. तुम्ही जर आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देतो. धन्यवाद.